मी काय गाऊ, हे भारत माते तुझे गुणगान मी काय गाऊ. ऋषी मुनी संत महात्मे महंत महापुरुष नररत्नाची खान तू, नररत्नाची खान तू. शूरवीर सुपुत्राची जननी तू, शूरवीर सुपुत्राची जननी तू. तुझे गुणगान गाता गाता कधी ना थकले ते, कधी ना थकले ते. गंगा सिंधू सरस्वती यमुना, गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया क्षिप्रा वेत्रवती महासुर नद्याची वाहिनी तू, क्षिप्रा वेत्रवती महासुर नद्याची वाहिनी तू. मत्स्य कूर्म वराह, मत्स्य कूर्म वराह नरसिंह वामन परशुराम श्रीराम श्रीकृष्ण बुद्ध अवताराची आवडती भूमी तू, बुद्ध अवताराची आवडती भूमी तू. सामवेद अथर्ववेद ऋग्वेद यजुर्वाच यजुर्वेदाची अपौरुषीय विचाराची जननी तू, अपौरुषीय विचाराची जननी तू. समता ममता विश्वबंधुता वात्सल्य करुणा प्रेमाची वाहिनी तू, प्रेमाची वाहिनी तू. हे भारत माते कोटी कोटी प्रणाम तुझला, नमस्कार स्वीकारा हा मजला, नमस्कार स्वीकारा हा मजला. हे शब्दबद्ध.